विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबर रोजी लागला. महाराष्ट्राच्या जनतेनं महायुतीला प्रचंड बहुमत दिलं, तरी त्यांना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री निवडीसाठी 5 डिसेंबर उजाडला. आता त्यानंतरही मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांची निवड करण्यासाठी आणखी 10 दिवस गेले. आता कुठे 15 डिसेंबरला नागपुरात शपथविधी होणार असल्याचं जाहीर करण्यात आलंय. एवढं बहुमत असतानाही महायुतीच्या नेत्यांना मंत्रिमंडळ ठरवायला इतका उशीर का लागतोय? आधी मुंबईत शपथविधीची तयारी झाली, मग ऐनवेळी नागपूरचं ठिकाण का ठरवण्यात आलं? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार या प्रश्नाचं उत्तर देताना शिंदे सेनेचे प्रवक्ते व एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय असलेले आमदार संजय शिरसाट व आमदार भरतसेठ गोगावले यांनी आधी 11 किंवा 12 डिसेंबर तारीख सांगितली होती. नंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 14 डिसेंबर रोजी मुंबईत कार्यक्रम होणार असल्याचं सांगितलं होतं. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपचे इतर नेते मात्र यावर गोलगाल उत्तरं देत होते. कुठेही ठोस उत्तर देणं ते टाळत होते. मुंबईत शपथविधीची तयारी सुरू असताना आता ऐनवेळी नागपुरात 15 डिसेंबर रोजी हा सोहळा होणार असल्याचं सांगण्यात आलंय. याचा अर्थ सत्ताधारी मित्र पक्षांनाही नेमका हा सोहळा कधी होणार हे माहीत नव्हतं किंवा याबाबतचा निर्णय घेताना भाजप मित्र पक्षांना विश्वासात न घेताच परस्पर सर्व काही ठरवत असल्याचं यातून दिसून येतं. सूत्रांच्या माहितीनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीत गेले होते तेव्हा भाजप हायकमांडकडून 14 डिसेंबरची तारीख शपथविधीसाठी सांगण्यात आली होती. पण भाजप व मित्र पक्षांनी तयार केलेल्या मंत्रिमंडळातील सदस्यांची यादीला अजून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अंतिम मान्यता मिळालेली नव्हती. पंतप्रधान संसद अधिवेशन व इतर कार्यक्रमात इतके बिझी होते की त्यांना मंत्रिमंडळाची यादी मंजूर करण्यासही वेळ नव्हता. त्यामुळे नाईलाजास्तव भाजपला 14 डिसेंबर ऐवजी 15 डिसेंबर ही तारीख शपथविधीसाठी जाहीर करावी लागली. आता 16 डिसेंबर पासून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपुरात सुरू होत आहे. त्यासाठी राज्यपाल व सर्वच आमदार एक दिवस आधी नागपुरात दाखल होणं अपेक्षित असतं. मग जर मोदींमुळे 15 तारखेला शपथविधी घ्यायची वेळ आली तर मुंबईत कुणीच हजर नसेल. त्यामुळे स्थळ मुंबईऐवजी नागपूर हे ठरवण्यात आल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. या निमित्तानं 33 वर्षांनंतर नागपुरात मंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्याचा योग जुळून आला आहे. तसं तर दरवर्षीच हिवाळी अधिवेशन नागपुरातच होत असतं, पण मंत्रिमंडळ शपथविधीचा योग यापूर्वी 1991 मध्ये आला होता. छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली काही आमदारांनी शिवसेनेत फूट पाडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. तेव्हा भुजबळ यांच्यासह 7 मंत्र्यांचा शपथविधी हिवाळी अधिवेशनावेळी नागपुरात गडबडीत उरकण्यात आला.
यात भुजबळ, बुलढाण्याचे डॉक्टर राजेंद्र गोरे, अमरावतीच्या वसुधाताई देशमुख, आमगावचे भरत बाहेकर, ठाण्याचे शंकर नम, बीडचे जयदत्त क्षीरसागर व धुळ्याच्या शालिनी बोरसे यांनी 21 डिसेंबर 1991 रोजी मंत्रिपदाची शपथ घेतली होती. काँग्रेसचे नेते सुधाकरराव नाईक हे तेव्हा मुख्यमंत्री होते. त्यानंतर 33 वर्षांनी नागपुरात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याचा योग जुळून आलाय. विशेष म्हणजे 1991 मध्ये हे मुख्यमंत्री नाईक हे विदर्भातीलच होते व आताही फडणवीस हेही खुद्द नागपूरचे लोकप्रतिनिधी आहेत. विदर्भ पुत्रांच्या कार्यकाळातच नागपूरला दोन्ही वेळेस हा मान मिळाल्याचा योगायोग या निमित्तानं जुळून आलाय.